सटाण्यात डिव्हाईन स्कूलचा उमंग फेस्ट दिमाखात संपन्न. छावा नाटकाने प्रेक्षकांच्या डोळ्यात आणले पाणी, तर जेजुरी गड अवतरला मंचावर. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Satana येथील डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन अर्थात उमंग फेस्ट दोन हजार सव्वीस अत्यंत उत्साहात पार पडले. संस्कृती, शौर्य आणि कलेचे त्रिवेणी संगम असलेल्या या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कला आविष्कारांनी उपस्थित पालकांच्या आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. पाहूया या सोहळ्याची काही खास क्षणचित्रे. श्री शक्ती शैक्षणिक संस्था संचालित डिव्हाइन स्कूलमध्ये बुधवारी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे, पी एस आय अमोल सूर्यवंशी, प्राचार्य सुरेंद्रकुमार हांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यंदाच्या स्नेहसंमेलनाची संकल्पना ओळख भारताच्या महाराष्ट्राची लोककलेच्या संस्कृतीची अशी होती. विद्यार्थ्यांनी शेतकरी गीत, कोळी गीत आणि धनगर गीतांवर ठेका धरत महाराष्ट्राच्या मातीची परंपरा मंचावर जिवंत केली. बानू नवरी नटली या गाण्यावर खंडोबा बानुबाईच्या वेशातील विद्यार्थी थेट घोड्यावर स्वार होऊन मंचावर आले. भंडारा उधळत आणि ढोल ताशाच्या गजरात जणू सटाण्यात जेजुरी अवतरली असा भास झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावर आधारित छावा नाटकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. शंभूराजे आणि कवी कलश यांच्यातील अखेरचा संवाद पाहून उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू अवतरले. वीर बिरसा मुंडा यांचा एकच बुक्का या सादरीकरणातून भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. यावेळी डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सुरू केलेल्या डिव्हाइन स्पोर्ट्स अकॅडमी आणि स्पर्धा मार्गदर्शन सत्रांची माहिती दिली. तर पी एस आय अमोल सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना पालकांना आदर्श घेऊन ध्येय साध्य करण्याचे आवाहन केले. या सोहळ्यात क्रीडा, चित्रकला आणि ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह गौरव करण्यात आला. प्राचार्य सुरेंद्रकुमार हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेला हा सोहळा सटाणा शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नाली निकम, दिव्या बोरसे आणि नेहा देवरे यांनी केले, तर रोहिणी मोरे यांनी आभार मानले. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार.
शैक्षणिक संस्थेच्या अंतर्गत Divine English Medium School and Junior College या स्कूलमध्ये आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे व संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डिव्हाइन उमंग फेस्ट हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
Hello. What a mesmerizing journey. Let's keep the applause going for the brilliant showcase of talent. Big round of applause. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या परफॉर्मन्ससाठी, आपल्या चिमुकल्यांच्या परफॉर्मन्ससाठी. परत एकदा मी सांगते, एम एच एक्केचाळीस सी चौऱ्याऐंशी ब्याण्णव हा ज्यांच्या गाडीचा नंबर आहे त्यांनी चुकीची कार पार्क केलेली आहे.
या कार्यक्रमासाठी आज आम्ही सर्व पालकांना आमंत्रित केलेले आहे आणि इयत्ता नर्सरीपासून तर इयत्ता बारावी सायन्सपर्यंतचे मुलं या ठिकाणी पार्टिसिपेट झालेले आहेत.
कृपया त्यांनी तिथे जावे आणि योग्य ठिकाणी कार पार्क करावी.
या सर्व मुलांना आनंद मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. हा सांस्कृतिक उत्सव आहे. या सांस्कृतिक उत्सवामध्ये आम्हाला पालकांचाही भरभरून या ठिकाणी दाद मिळालेली आहे.
आणि पालकांना पुन्हा एकदा विनंती आहे, जे एक्झिट गेट जवळ उभे आहेत, जे तिथे उभे आहेत त्यांनी कृपया स्थानापन्न होऊन जावे.
त्याबद्दल अति आलेल्या सर्व पालकांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांमध्ये असलेल्या जे सुप्त गुण आहेत, या सुप्त गुणांना वाव देण्याचा ही एक कलामंच आहे, एक रंगमंच आहे.
आपल्यासाठी चेअर्स आहेत, कृपया तुम्ही स्थानापन्न व्हावे.
या रंगमंचावर सर्व मुलं आपली कला या ठिकाणी सादर करीत आहेत.
उभे राहून कार्यक्रमाचा आनंद घेण्यापेक्षा बसून घ्या, थोडासा आनंद वाटेल तुम्हाला.
धन्यवाद.